मित्रांनो, नामांतिक जोड म्हणलं तर राजाचा आणि शाकीरभाईचा. मित्रांनो, खरोखर शाकीरभाईनं जावा वडगाव असून दे, काशीगाव असून देईल, राजानं धमाकूळ घातला होता आणि शाकीरभाई आत्ताच आपल्या मैदानात, पेडगावच्या मैदानात, हिंद केसरी मैदानात असले. दादा, कसा झाला प्रवास?
अं, चांगला झाला, काही अडचण नाही आली.
मग सगळ्यांची म्हणणं आहेत की चिट्ट्या निघल्यात का आता?
चिठ्ठ्या निघले बी असेल बहुतेक, अजून बघितलेच नाही.
बघितले नाहीत का?
हा.
पण अं, किती बैल आणल्यात आपल्या मैदानात?
आता घरचे चारही बैल आणले, राजा आहे, चिमण्या आहे, सम्राट आहे, छोटा बारका राजा आहे आदातमध्ये.
आज नवीन चेहरा पेडगावमध्ये बघायला भेटेल का आपल्याला कोणता?
बघू आता काय होतं.
कुठला बैल तुम्ही नवीन आणला? आज कळलं की आदत बैल तुम्ही नवीन आणलाय तिकडं, ती आपल्याला बघायला भेटणार का?
हा, तो आता रस्त्यानाच आहे, मागं थांबेले युवराज.
हा, ते कोणावर पळणार आदत?
तो सम्राट बरोबरच.
सम्राटवर पळणार आहे.
हा.
माझी घरचीच गाडी पळवणार डिसिजन घेतलं, तशी राजा आणि सम्राट जी पळाले तशीच ती गाडी बी धमाकूळ घालणार आहे.
घरची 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 तशी. हो हो हो.
हा, काय स्पीड लागेल, काय खा- फाटीची काय सांगशील, फाटी कशी आहे,
त्याला आता लई तर बोलत नाही, पण ह्या बैलापेक्षा जास्त गती आहे त्याला.
काय बोलताय?
हा.
म्हणजे राजापेक्षा जास्त गती ते आदतला.
हो हो
म्हणजे आपल्याला उद्या काय तर वेगळंच, परवाशी उद्या बी उद्या बी पळणार आहे तो मित्र, उद्या नाही पळणार, बावीसला पळणार आहे.
हो. नाही, आदातलाच पळणार आहे, बावीसलाच फक्त. हो.
आता राजाचा पैरा तर मथुरभर आहे, हे तर कन्फर्म आहे.
हा हा.
पण चिमण्याचा पैरा आणि सम्राटचा पैरा हे कोणाबर आहेत?
सम्राटचा बी पायरा आहे ओपनमध्ये आणि आदतमध्ये घरचीच गाडी.
हां, घरचीच गाडी, मग दोन्ही टाईमला ते सम्राट पळणार आहे आणि चिमण्या
हा, दोन्ही गाडी. चिमण्या पण दोन्ही मैदानाला पळणार आहे, आदातला बी आणि ओपनला बी.
आणि राजा फक्त ओपनच पळणार आहे.
ओपन, हा.
ओपनला म्हणजे आजा राजा पण आपण टॉपच्या संघात मथुरबस पळणार आहे.
हा.
मित्रांनो, खरू शकता शाकीरभाई आणि यांचा अख्खा परिवार खूप गरीब आहेत आणि खूप कष्टाळू आहेत. म्हणजे बघू शकता पब्लिकला आले तर जी कुठल्याही धक्काबुक्की नाही किंवा बैलापाशी जाऊ म्हणत नाही किंवा काय नाही, म्हणजे अतिशय शांत. म्हणजे असं बैल मालक पाहिजे प्रत्येकाला. आपण असतो गरीब गोरीब यांची आपण मुलाखत घेत असतो, प्रत्येकाला आपण दाखवत असतो, का तर आपलं काम आहे ती. चिठ्ठी आता निघाला, आता आजचं नियोजन कसं मनात चाललंय आता? काय व्यवसाय पहिल्यांदा झाला तुम्ही हिंदकेसरी मैदानात,
या मैदानाला पहिली वेळेस आलो.
काय यायचं, काय तुमचं स्वप्न काय आहे?
आता बा इथं फायनलला राहायची अपेक्षा आहे.
फायनल राहिले तरी समाधानात आहे, बस आपलं बाकी काही नको.
हो. बस.
मित्रांनो, खरोखर शाकीरभाई खूप सुंदर दिलदार, माझा दिलदार राजा माणूस आहे. बघू शकता तिकडे चिमण्या आहे, इकडं राजा आहे आणि बैल आणि यांच्या नवीन चेहरा दाखवत असतात. म्हणजे महाराष्ट्रातलं एक नामांकित आहे की शाकीरभाईचा परिवार ती नवीन नवीन चेहरा आणतात आणि नवीन नवीनची जे बैल येतात ती कारनामा मोठा करत असतात. मित्रांनो, खरोखर दोन शब्द बोलले दादा, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.